कधी आमच्या आयुष्यात बघितली ना अशी पूरस्थिती होती. शेतकरी जगला तरच सगळी जगणार आहे ती. शेतकरी जर ह्याला वैतागून गेला तर काय करणार तुम्ही?
आता जगावं की मरावं ह्या प्रश्न पडला आहे ऊसाकडे बघून. ह्या तुकड्यामध्ये टमाटे लावले, ते टमाटर तर टमाटर बघायला सोडा, त्याचं झाड पण बघायला मिळेना आम्हाला. आता तुम्ही पाहू शकता ऊसाच्या कांड्याना कांड्या पाक निघून गेलेला, पाला एक सुद्धा राहिला नाही याला. आता जगावं की मरावं ह्या प्रश्न पडला आहे ऊसाकडे बघून. एवढं मोठं कर्ज काढलं होतं मी तर ह्या ऊसासाठी. खाली अजून 3 तुकडे शिल्लक आहेत, म्हणजे टोटल 1 एकर खाली शिल्लक आहे अजून. ही पाईपलाईन पूर्ण उचकून गेलेली आहे, ह्याचा पाईप पण घावा नाहीत आता. पेट्या अशा निघून पडल्यात, डांबाचे पोल उपसून निघलेत काय काय. ह्या तुकड्यामध्ये टमाटे लावले, ते टमाटर तर टमाटर बघायला सोडा, त्याचं झाड पण बघायला मिळेना आम्हाला आता. आणि पाणी अजून आटतंयच आणि आज खाली 2-3 तुकडे आहेत अजून ह्याच्या खाली.
हे बघा झालेली ऊसाची दुर्दशा. हे ऊस कुठं आहे, ऊस राहिला नाही, काय नाही, ह्याचं वाढ नाही, काय नाही, पूर्ण सगळे ऊस उपसून गेली ती. एवढं पाणी होतं की अनलिमिटेड पाणी होतं एकदम. घरं राहिलं नाही ती, शेती राहिली नाही, पूर्ण शेती अशी खरडून गेली आहे, काय सुद्धा राहिलं नाही शेतामध्ये बघायला. कसं जगावं हे कळेना. बोकांडी तर लोन असणारच आहे. आणि काय करावं आता शेतकऱ्यांनी सांगा तुम्ही. तुम्ही द्याला कुठेतरी 8,000, 4,000, 3,000 द्यालात, ह्याच्यात आमची ऊसाची लागणीचा सुद्धा खर्च निघत नाही ह्याच्यामध्ये. कसं जगायचं आम्ही सांगा तुम्ही. कमीत कमी त्या पंजाबसारखं एक हेक्टरी कमीत कमी 50,000 दिली तर आमची लागणीचा खर्च निघतोय फक्त त्याच्यामध्ये, बाकीचं काय निघत नाही. आम्हाला अपेक्षा तेवढीच आहे. तर काय करता येईल तुमच्याकडून आम्हाला मदत तेवढी करावं 50,000पर्यंत.
सरकारला एकच विनंती आहे
आणि सरकारला ही एकच विनंती आहे आम्हाला, एवढं लक्ष देऊन करावं. एवढं नदीकडे एवढं बेकार झालंय. आणि कसं आहे, मराठवाड्यापेक्षा सुद्धा खाली 3 नद्या ह्याच्यामध्ये ह्या नदीमध्ये येऊन मिसळतात. भोगावती, चांदणी आणि खासापुरी नदी, ह्या 3 नद्या येऊन असं त्या भोयऱ्यापासून एवढी भयानक पूरस्थिती होती. वरती कमी पण खाली एवढी भयानक पूरस्थिती होती, कधी आमच्या आयुष्यात बघितली ना अशी पूरस्थिती होती. तरी ह्या सरकार मायबापांनी काय तर लक्ष द्यावं. आणि हे बघा, ही पाणी आणि खालचा ऊस इकडे बघून घ्या, काय अवस्था झाली या ऊसाची. आता ही कारखाना सुद्धा नेते का नाही आम्हाला शंका येईल या ऊसाची. गुडघ्या एवढी अशी माती वाहून गेली आमची. ही माती दाखवा सर, वाहून गेली ही माती दाखवा. हे बघा बघा, पूर्ण लाईटची खांब माती कशी वाहून गेली बघा बघा. काय राहिले नाही वाटते का बघा तुम्हाला. खरंच खरंच सरकारने या शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं अशी इच्छा आहे, अपेक्षा आहे आमची. कधी आम्ही असं म्हणत नाही, पण आमच्यावर वेळ आली म्हणून आज अशी बोलायची वेळ पाळी आली आम्हाला. अशा टायमाला सरकार नाही साथ दिली तर आम्ही कसं करायचं सांगा तुम्ही. शेतकरी जगला तरच सगळी जगणार आहे ती. शेतकरी जर ह्याला वैतागून गेला तर काय करणार तुम्ही? शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं अशी या सरकारला विनंती आहे आमची.